गुड मॉर्निंग मित्रांनो. नाशिक जिल्ह्यातल्या साल्हेर किल्ल्याची आपण मागच्या वेळेला सफर आयोजित केली होती. सह्याद्रीतल्या द्वितीय सर्वोच्च स्थानापासून आता मी तुमचं स्वागत करतो कोकणच्या या हिरव्यागार भूमीमध्ये. आपण आलो आहोत चिपळूण शहरातल्या किल्ले गोविंदगडाकडे. चला तर मग आता आपण जाऊया किल्ले गोविंदगडावर. तुम्ही इथे पाठून जाणारा रस्ता जो बघताय तिथून आपण वर जाऊया आणि गोविंदगडाचं स्थलदर्शन करूया. ह्या किल्ल्याच्या बाबतीतला इतिहास, ह्या किल्ल्यातल्या घडलेल्या महत्त्वाच्या घटना यांची सविस्तर माहिती मी वर जाऊन तुम्हाला देईनच. चला तर मग आता आपण बघूया चिपळूण शहरातला हा प्रसिद्ध किल्ला, किल्ले गोविंदगड. मित्रांनो, हे जे आता तुम्हाला समोर दिसतंय ते आहे गोविंदगड. चिपळूणचा जो गोवळकोट किंवा गोविंदगड या नावाने किल्ला ओळखला जातो त्या किल्ल्याची तटबंदी. या तटबंदीला मध्ये भोग पडून आतमध्ये जाण्याचा मार्ग तयार केलेला आहे. चला तर मग आता आपण आत जाऊया आणि बघूया किल्ले गोविंदगड. किल्ले गोविंदगडाच्या तटबंदीजवळच तुम्हाला मराठ्यांचा भगवा मानाने फडकताना दिसेल. तटबंदीला पडलेल्या भोकातनं जेव्हा आपण आत प्रवेश करतो तेव्हा तुम्हाला किल्ल्याचा आतलं विस्तृत असं पटांगण दिसतं.
किल्ल्यात तुम्ही जेव्हा प्रवेश करता तेव्हा तुम्हाला पहिल्यांदाच जो चौथरा, वास्तूचा चौथरा नजरेस पडतो तो आहे गोविंदगड किल्ल्याच्या सदरेचा चौथरा. येथे एकेकाळी गोविंदगड किल्ल्याची सदर होती, जिथून इकडचा राज्यकारभार हाकला जात असे. सध्या या सदरेच्या केवळ चौथराच उरलेला आहे आणि सदरेच्या जस्ट पुढे, थोडंसंच पुढे तुम्हाला अजून एक ऐतिहासिक अवशेष दिसेल, तो म्हणजे हा तुम्हाला दिसणारा प्रचंड मोठा असा खोदून काढलेला तलाव. या तलावाला मोठ्या पायऱ्या आहेत आणि सध्या तरी या तलावाला पाणी नाही आहे, पण कोण्या एकेकाळी गोविंदगडाच्या पाण्याची सोय ह्या तलावामार्फतच केली जायची. आणि तुम्ही इथून थोडंसंच पुढे आला की तुम्हाला अजून एक प्रचंड महत्त्वाचा असा ऐतिहासिक अवशेष मिळेल, तो म्हणजे या तोफा. किल्ल्यावर सापडलेल्या सर्व तोफा ह्या इथे अशा एकत्र करून इतिहासप्रेमींच्या दर्शनासाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. कोणे एकेकाळी मराठ्यांच्या राजसत्तेचा दरारा ह्याच तोफांच्याद्वारे कोकणामध्ये आणि सिद्दीवर, इथून जवळ असलेल्या सिद्दीच्या राज्यावर गाजवला होता. तुम्हाला इथून किल्ल्याच्या सर्वोच्च ठिकाणावरून वाशिष्ठी नदीचं विस्तृत असं पात्र आणि कोकणातला नयनरम्य प्रदेश ह्याचा नजारा करता येऊ शकतो. तुम्ही बघू शकता इथे वाशिष्ठी नदी अनेक फाट्यांमध्ये विभाजित होऊन अंजनवेलकडे प्रवाहित होते. इथे खालती तुम्हाला हे जे वस्ती दिसते ती आहे गोवळकोट गावाची वस्ती आणि इथून पुढे जो समोरचा डोंगर आहे तिथून मुंबई गोवा हायवे परशुराम घाटामार्गे चिपळूणच्या दिशेने खाली उतरतो आणि ह्याच सर्वोच्च स्थानावरून तुम्हाला पूर्ण किल्ल्याचे आवारही बघता येईल. आपण मगाशी ज्या ठिकाणाहून प्रवेश केला ते तटबंदीचं म्हणजे उद्ध्वस्त असलेलं प्रवेशद्वार इथे आहे. याच्याच नंतर सदरा आणि नंतर पाण्याचा चौथरा हे सर्व तुम्हाला इथून दिसू शकतं. आणि ह्याच्याच खेरीज तिथे पुढे तुम्हाला तोफा ठेवलेल्या दिसतात आणि या बाजूला वाशिष्ठी नदीच्या बाजूने असलेली किल्ल्याची तटबंदी आणि पूर्ण पात्र तुम्ही बघू शकता. हा फारच नयनरम्य असं दृश्य आहे.
तर मित्रांनो, असा हा जो गोविंदगड आहे जो आपण बघतोय त्याचा थोडक्यात इतिहास असा आहे की गोविंदगड मूळचा कोणी बांधला ह्याचा तर पेशवे दरबारी किंवा शिवछत्रपतींच्या कालामध्ये पक्का उल्लेख सापडत नाही. पण हा किल्ला विजापूरच्या आदिलशहाच्या ताब्यात होता, जो 1660 साली जेव्हा शिवछत्रपतींनी कोकणामध्ये स्वराज्याचा विस्तार केला तेव्हा हा किल्ला आणि ह्याच्याच बरोबर वशिष्ठी नदीच्या पुढे एकदम खाडी किनाऱ्यावर असलेला अंजनवेलचा किल्ला असे दोन्ही किल्ले स्वराज्यात दाखल करून घेतले. आणि ह्याच्यानंतर हा किल्ला स्वराज्याचा एक एकनिष्ठ पाईक बनून स्वराज्याची सेवा करत होता. संभाजी महाराजांच्या काळात मात्र जेव्हा मुघल बादशाह औरंगजेब आपल्या पूर्ण बळानिशी स्वराज्यावर हमला करून आला तेव्हा मात्र त्याच्या हुकुमान्वये जंजिऱ्याच्या सिद्दीने येथे ताबा मिळवला आणि हा ताबा त्याने बराच काळ राखलेला. कारण 1733 साली शाहू छत्रपती, पहिले शाहू छत्रपती जे होते त्यांनी पंतप्रतिनिधी आणि पंत पेशवे म्हणजे बाजीराव पेशवे ह्यांना दोघांनाही सिद्धीच्या मुलखात आक्रमण करून हा सर्व प्रदेश स्वराज्यात दाखल करायची आज्ञा केली. पण पंतप्रतिनिधी आणि पंत पेशव्यांमध्ये असलेल्या आपापसातल्या बेबनावामुळे 1733 साली मात्र हा किल्ला काही पक्का जिंकता आला नाही. सिद्दीला मराठ्यांनी नमोहरम केले, पण सिद्दीने तहामध्ये गोवळकोट मात्र Govindgad मात्र स्वतःकडेच राखून ठेवला. ह्याच्यानंतर मात्र शाहू छत्रपतींनी नानासाहेब पेशव्यांच्या काळामध्ये सिद्दीला धडा शिकवायचं पक्कं ठरवलं आणि त्याच्या अन्वये 1745 सालच्या आसपास तुळाजी आंग्रे जे maratha navy चे, मराठा नौदलाचे प्रमुख होते, ह्यांना सिद्दीला धडा शिकवण्याची आज्ञा केली गेली आणि त्यांनी 1745 साली हा Govindgad सिद्दीकडनं कायमसाठी स्वराज्यात दाखल करून घेतला. हा गोविंदगड पुढे 1818 पर्यंत स्वराज्याचा सेवक बनून स्वराज्याची सेवा करतच होता. अशा रीतीने ह्या किल्ल्याचा थोडक्यात इतिहास आहे. आणि मित्रांनो, म्हणजे तुम्ही बघत असाल इथे हा तोफा वगैरे आहेत आणि या किल्ल्याचा आवार आहे. ह्या किल्ला चिपळूण शहराचा संरक्षक म्हणून काम करायचा आणि वसिष्ठी नदीवरून असलेल्या जलमार्गाचं संरक्षण करण्याच्या कामी महत्त्वाचा एक पहारेकरी म्हणून होता. तर आपण तोफांच्या रांगेच्या इथून डाव्या बाजूला बघितले की तुम्हाला किल्ल्यावरची स्थानिक ग्रामदेवता रेडजाई देवी हिचं मंदिर दिसतं. हे फारच छोटेखानी सुबक मंदिर आहे आणि याचा जीर्णोद्धार झालेला आहे. इथे तुम्हाला सभा मंडप दिसू शकतो आणि किल्ल्याची दुसऱ्या बाजूची तटबंदी पण इथून फारच जवळ आहे. तर 2005 साली या रेडजाई देवी मंदिराचा पूर्ण जीर्णोद्धार झाला आहे आणि हे ह्या देवीचं मंदिर आहे.
तिथे देवीची मूर्ती नसून ह्या स्वयंभू स्थानाला रेडजाई देवीचं पवित्र स्थान मानून तिची पूजा अर्चना केली जाते. तर आता ह्या रेडजाई देवीच्या मंदिरात तिच्या गाभाऱ्याच्या दाराशी बसून मी तुम्हाला या किल्ल्याची पुढची कथा सांगतो. कथा म्हणण्याचं कारण की ह्या गोविंदगड किल्ल्याला एक्झॅक्टली रिलेटेड अशी ही पुढची कथा नाही आहे, पण ह्या चिपळूण गावाशी रिलेटेड असलेला हा मराठ्यांचा गौरवशाली इतिहास आहे. आणि अनायासे आपण गोविंदगड किल्ल्यात आलोच आहे, जे चिपळूण गावाच्या संरक्षक किल्ला आहे. तर इथे ही शिवाजी महाराजांची सुंदर अशी आठवण सांगणं फारच संयुक्तिक ठरेल. म्हणून आणि म्हणून केवळ मी तुम्हाला शिवाजी महाराजांचं एक अत्यंत मौल्यवान, शिवाजी महाराज आपल्या प्रजेची किती काळजी करायचे त्याविषयी असलेलं एक पत्र ऐकून दाखवतो. कारण का हे शिवाजी महाराजांचे पत्र आहे लिहिलेलं सैन्यासाठी, तर शिवाजी महाराजांचे शब्द जसेच्या तसे वाचून दाखवणं फारच गरजेचं आहे. म्हणून मी तुम्हाला वाचून दाखवतो. तर ॲक्च्युली ह्या पत्राच्या मागची बॅकग्राऊंड अशी आहे की 1674 साली शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक व्हायच्या आधी शिवाजी महाराजांनी सैन्याची व्यवस्था लावली आणि शिवाजी महाराजांचं जे सैन्य कोकणाच्या सुरक्षेसाठी चिपळूण शहरामध्ये छावणीबद्ध असायचं. म्हणजे कोकणातल्या सैन्याची मुख्य छावणी चिपळूणजवळ मौजे दळवटणे येथे असायची. तर ह्या दळवटण्याच्या छावणीच्या प्रमुख अधिकाऱ्यांना शिवाजी महाराजांनी हे पत्र लिहिलं. तर शिवाजी महाराज म्हणतात, तुम्ही मनास ऐसा दाणा रतीब गवत मागाल, असेल तोवरी धुंदी करून चाराल, नाहीसे झाले म्हणजे पडत्या पावसात मिळणार नाही, उपास पडतील, घोडी मरावयास लागतील, म्हणजे घोडी तुम्ही मारिली ऐसे होईल व विलातीस तसवीस देऊ लागाल. विलातीस म्हणजे प्रजा. ऐशास लोक जातील, कोणी कुणब्याचे दाणे आणाल, कोणी भाकर, कोणी गवत, कोणी फाटे, कोणी भाजी, कोणी पाले, ऐसे करू लागलेत म्हणजे जे कुणबी घर धरून जीवमात्र राहिले आहेत तेही जाऊ लागतील, कित्येक उपाशी मराया लागतील. म्हणजे याला ऐसे होईल की मोगल मुलखात आले त्याहूनही अधिक तुम्ही, ऐसा प्रजेचा तळतळाट होईल. तेव्हा रयतेची आणि घोड्यांची सारी बदनामी तुम्हावरी येईल. हे तुम्ही बरे जाणून सिपाही हो अगर पावखलक हो, बहुत यादी धरून वर्तणूक करणे. कोणी रयतेस काडीचा आजार देणे गरज नाही, आपल्या राहिल्या जागेवरून बाहेर पाय घालाव्या गरज नाही. ज्याला जे पाहिजे, दाणा हो अगर गवत हो अगर फाटे हो अगर भाजीपाले, वरकड विकाया येईल ते रास घ्यावे. रास घ्यावे याचा अर्थ नगद मोजून घ्यावे.
बाजारात जावे, रास विकत आणावे, कोणावरही जुलूम अथवा कोणावरही कलागती करावयास गरज नाही. हाली उन्हाळ्याला आहे तैसे खलक पागेचे आहेत. खण धरून राहीत, कोणी आकट्या करील, कोणी भलतेच जागी चुली रंधनाला घालील, कोणी तंबाखूला आगी घेतील. गवत पडले आहे ऐस्यास अगर वारे लागले ऐसे मनास न आणता म्हणजे अविस्त्रास एखादा दगा होईल. इथे अविस्त्रास म्हणजे कदाचित दुर्दैव असा शब्द आहे. एका खणास आग पडली म्हणजे सारे खण जळून जातील. गवताच्या लव्हाळ्यास कोणीकडून तरी विस्तव पडला म्हणजे सारे गवत व लव्हाळ्या आहेत तितक्या एक एक जळू जातील. तेव्हा मग कुणबियांच्या गर्दना मारल्या तरी काही खण करावयास लाकूड मिळणार नाही, एक खण होणार नाही, हे तो अवघ्यांना कळते. या कारणे बरी ताकीद करून खासे असाल ते हमेशा फिरत राहून रंधने करता आकट्या जाळीता अगर रात्रीस दिवा जो घरात असेल अविस्त्राचा उंदीर वात नेईल, ह्या गोष्टी न हो, आगीचा दगा न हो, खण गवत वाचे ते करणे म्हणजे पावसाळा घोडी वाचली, नाहीतर घोडी बांधावी न लागे, खाव्यास घालावे न लागे, पागाच बुडाली, तुम्ही निसूर झाले ऐसे होईल. या कारणे तपशिले तुम्हास लिहिले असे. जितके खासे खासे आहात तितके हा रोखा तपशिले ऐकणे आणि हुशार राहणे. ज्यापासून अंतर पडेल, ज्याचा गुन्हा होईल, बदनामी ज्यावर येईल, त्यास मराठियाची इज्जत वाचणार नाही. पत्रावर तारीख आहे जी फारसीत नोंद आहे, त्याचं इसवी सनाच्या शकामध्ये येतं 9 मे 1674. शिवाजी महाराज बघा किती स्पष्टपणे सांगतात की ह्या सर्व सूचना मी ज्या दिल्या आहेत ह्याच्यामध्ये जर तुम्ही कुचराई केली तर मराठियाची इज्जत वाचणार नाही. ते अशा रीतीने आपल्या हाताखालील अधिकाऱ्यास स्पष्ट सूचना देतात. ते किती बारीक नोंद घेतात की छावणीमधले सैनिक कुठेही चुली रंधनाला घालतील, म्हणजे जेवण बनवण्यासाठी चुली पेटवतील, त्यातल्या ठिणग्या उडून घोड्यांच्या पागांच्या गवतात पडल्या तर संपूर्ण पागा जळून जाईल. कोणी तंबाखूस आकट्या घालील, म्हणजे इथे तंबाखू म्हणजे चिलिमीमध्ये जुन्या काळी जे व्यसन होतं चिलीम ओढण्याचं, त्याचाही त्यांनी उल्लेख केलेला आहे. याखेरीज छावणीमधले सैनिक जोपर्यंत ज्यांना जे धान्य सरकारतर्फे दिलंय ते आहे तोपर्यंत कसेही वापरतील आणि पडत्या पावसात जेव्हा धान्य टंचाई होईल तेव्हा गावकऱ्यांना छळतील, त्यांच्याकडनं जबरदस्ती घेतील, तर तसं होऊ देऊ नये म्हणून सुद्धा इकडच्या अधिकाऱ्या शिवाजी महाराज स्पष्टपणे लिहितात की कुणब्यांच्या घरी जाऊन जबरदस्ती करायची गरज नाहीये. जे काय आहे बाजारात जाऊन रास विकत आणणे म्हणजे नकद देऊन त्याच्याद्वारे विकत घ्यायला पाहिजे, कोणावरही जबरदस्ती केली जाणार नाही आणि ते खपवून घेतलं जाणार नाही. कारण ते ह्याच्या पुढेही लिहितात की असं जर तुम्ही चुकूनही वागलात तर मुघल या मुलखी आले त्याहूनही तुम्ही अधिक, म्हणजे मराठा सत्ता त्याहूनही अधिक झाली असा तळतळाट मराठ्यांचा पदरी पडेल. बघा शिवाजी महाराज आपल्या प्रजेविषयी किती दूरदृष्टीने विचार करायचे आणि काळजीपूर्वक विचार करायचे की त्यांनी उन्हाळ्यामध्ये हे पत्र लिहिलं आहे इकडच्या छावणी अधिकाऱ्यांना की पावसाळा ओसरेपर्यंत काय काय काळजी घ्यायची, उन्हाळ्यामध्ये घोड्यांच्या पागा ना आगीपासून संरक्षणासाठी काय काळजी घ्यायची, पडत्या पावसाळ्यामध्ये धान्य वाचवण्यासाठी काय काळजी घ्यायची. अशा रीतीने जरी गोविंदगडाच्या किल्ल्यासंबंधी हे पत्र नसलं तरी पण चिपळूण, दळवटणे ह्या लोकल एरिया संबंधी असल्याने मी तुम्हाला हे पत्र इथे वाचून दाखवले. चला तर मग आता इथून आपण पुढचं स्थलदर्शन कंटिन्यू ठेवूया. तर मित्रांनो, आपण ह्या गोविंदगडाची संपूर्ण माहिती बघितली. आता गोविंदगडावरच्या ह्या बुरुजावर बसून मी तुम्हाला ह्या गडाचं ॲक्च्युली महत्त्व सांगतो. या गडाचं महत्त्व म्हणजे जसं प्राचीन काळी नदी मार्गाने व्यापार चालायचा आणि ह्या नद्या म्हणजे कोकणच्या अरबी समुद्रापासून जितक्या आतमध्येपर्यंत बोटी येऊ शकायचा तिथे बंदरं बांधली जायची आणि ह्या जलमार्गाच्या संरक्षणासाठी म्हणून त्या मार्गावर किल्ल्यांची साखळी उभी केली जायची. जसं की उत्तर कोकणामध्ये वसई, त्याच्यानंतर घोडबंदर, त्याच्यानंतर नागलाकोट, त्याच्यानंतर कल्याणचा दुर्गाडी आणि त्याच्यानंतर नाणेघाटातनं वर गेल्यावर जुन्नरपर्यंत पुढचं जीवधन आणि शिवनेरी वगैरे किल्ले आहेत. तसंच दक्षिण कोकणात सुद्धा येथे चालणारा जो व्यापार होता त्या जुन्या काळी अंजनवेलच्या किल्ल्यामध्ये अंजनवेलचा किल्ला म्हणजे जिथे ही वाशिष्ठी नदी जाते आणि दाभोळची खाडी बनून अरबी समुद्राला मिळते, तिथे मोठी जहाजं यायची. तिथून छोट्या जहाजांद्वारे इथे आतमध्ये जवळजवळ अंजनवेलपासून हे जवळजवळ एक 50-60 किलोमीटर आत आहे, तिथपर्यंत चक्क 15-15 टन वजनाची छोटी जहाजं गोवळकोटापर्यंत यायची आणि इकडचा माल बाहेर एक्सपोर्ट व्हायचा आणि परदेशी माल इथपर्यंत आतमध्ये यायचा. आणि इथे सांगली सातारा म्हणजे कुंभारली घाट जो आहे आजकाल, त्या कुंभारली घाटामार्गे घाटावरचा जो माल असायचा म्हणजे गूळ, ऊस किंवा कापूस असा सगळा माल बैलगाड्यांद्वारे किंवा घोड्यांवर, बैलांवर लादून इथे आणलं जायचं. ह्या व्यापारी घटनांमुळे चिपळूण ही मोठी बाजारपेठ बनलेली आणि चिपळूणचं गोवळकोट हे बंदर झालेलं. चक्क 1950 पर्यंत बैलांद्वारे कुंभारली घाट ओलांडून असा माल गोवळकोटला यायचा आणि इथून पुढे बोटीतनं तो अंजनवेलपर्यंत जायचा. ह्या व्यापारी मार्गाच्या संरक्षणासाठीच अंजनवेल आणि इथे हा Govindgad, कुंभारली घाटाच्या जवळ जंगली जयगड अशी किल्ल्यांची रचना ह्या व्यापाराच्या संरक्षणासाठी केलेली होती. आणि ह्या व्यापारी मार्गाच्या संरक्षणाच्या साखळीमधला हा एक गोविंदगड किल्ला आहे. तर मित्रांनो, असा हा गोविंदगड आणि gopalgad अशी जोडगोळी असते जी इतिहासामध्ये फेमस आहे. तर आपण हा चिपळूणचा गोविंदगड पाहिला. आता आपलं पुढचं डेस्टिनेशन असेल अंजनवेलचा gopalgad. तर ह्या व्हिडिओमध्ये ही माहिती कशी वाटली आणि हा परिसर किती छान कसा वाटला हे व्हिडिओ खालच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.